ठेव ठेव रे ठेव. कोड राधे समोर समोर. ओके.
मच का आम्हाला खूप खूप म्हणजे दोन तीन वर्ष झाले खूप खूप म्हणजे खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता. आता हार्डली दोन तीन महिने तर अजिबातच पाणी येत नव्हतं. अक्षरशः आम्ही इकडून तिकडून पाणी भरत होतो. रात्री मी तर बारा बारा एक एक वाजेपर्यंत पाणी भरलंय. पण साहेबांकडे गेले आणि साहेबांनी त्याच दिवशी क्विक ऍक्शन घेऊन आमचं काम केलं. त्याबद्दल साहेब तुमचं खूप मन.
आज माझ्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सोमजाई चाला ही चाळीस ते पंचेचाळीस रूमची कुटुंबाची चाल आहे. आज तीन चार महिन्यापासून अनेक त्यांच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या होत्या. चोवीस तासातून दोन तास सुद्धा पाणी येत नाही. मी प्रत्यक्ष आमच्या भागातले अधिकारी कुलकर्णी साहेबांना आणि गवळी साहेबांना प्रत्यक्ष घेऊन आलो आणि परिस्थिती पाणी केली. पाणी सगळं बारीक येत होतं, म्हणजे ती बादली सुद्धा दोन तासात भरली नसती, ही परिस्थिती या मागं होती. तातडीने नगर विभाग विभागाचे अधिकारी आमचे विनोद पवार यांची तातडीने भेट घेतली. साहेब, खरी गंभीर परिस्थिती आहे, इथे शंभर ते दीडशे कुटुंब राहत आहेत या ठिकाणी, तर आपण तातडीने नवीन पाईप टाकायला आपण पाणी वाढवता, पण तीस पंचवीस वर्षापूर्वी जलवाहिनी टाकलेली आहे, नवीन जलवाहिनी टाकणे गरजेचं आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि यांनी रेटारवाला म्हणून आज दोन इंची नवीन जलवाहिनी टाकत आहोत. जीवनामध्ये काम करत असताना एक आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे का ज्या जनतेच्या गरजा आपल्याकडे आहे, अन्न वस्त्र निवारा आहेच. आपण या बघितला हा सध्या कॉन्क्रीट केलेला तो मिक्स केलेला आतल्या पोल असतील, पाण्याची गरज खरी गरज होती.